सौ वत्सला केशव कांबळे, नवी मुंबई जिल्हा प्रमुख शिवसेना या वतीने सांगते की ज्योतिरत्न भंते यांच्या समर्थ दिनानिमित्त सर्व महाराष्ट्रामधून नाही तर देशामधून सर्व गुरु भंते आलेले आहेत. तर सर्वांना माझं नवी मुंबई ऐरोली सर्व जनतेच्या वतीनं आम्ही ज्योतिरत्न भंतेंना खरंच या ऐरोलीमध्ये ज्योतिरत्न भंते आल्यापासून या ऐरोलीचा एवढा विकास झालेला आहे. या ऐरोलीमधला सर्व कार्यकर्ते व महिला या वतीने एवढा बुद्धाचा धम्म त्यांनी पसरलेला आहे. म्हणून मी ज्योतिरत्न भंतेच्या कांबळे कुटुंबाच्या वतीने व माझ्या सर्व नवी मुंबईमधल्या सर्व महिलातर्फे खूप खूप त्यांना मी आदरांजली वाहते. आणि तसेच आदरणीय चौगुले साहेबांनी पण येऊन आशीर्वाद दिले आणि दोन शब्द बोलले. तसं सर्व लोकांना, सर्व महिलांना, उपास उपासिकांना खरंच खूप आनंद वाटला की आज आपला समाज एवढा भारून गेलेला आहे ऐरोलीमध्ये. आज महाराष्ट्रामधून नाही तर देशामधून सर्व गुरु आलेले आहेत आमचे. आज आम्ही खूप भाग्यवान समजतो ऐरोलीकर. एवढेच बोलून दोन शब्द संपवते. जय भीम, जय महाराष्ट्र.
साहेब, आज भदंत ज्योतिरत्न महाथेरो यांचा निर्वाण सुखकामनासाठी जो अष्टपरिकार सह महासंघदान ह्या कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. या कार्यक्रमाचं आयोजन ज्या पद्धतीने केलं आहे, फारच सुरेख असं कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आणि कारण आपले ज्योतिरत्न भदंत जे होते त्यांचं ऐरोलीसाठी जे कार्य आहे त्या कार्याच्या नुसारच आज त्यांची आज आठवण म्हणून आपण हा इथे एक मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे उपनेते विजयरावजी चौगुले साहेब, आमच्या नगरसेविका नंदा काटेताई, वत्सला कांबळेताई, नंतर आमचे समस्त शिवसैनिक नवी मुंबईचे, ऐरोली विधानसभेचे, या सगळ्यांचे मी ते आभार मानतो. कारण आज हा एवढा मोठा कार्यक्रम जो आयोजित केला आहे, या आयोजित केल्याचा उद्देश एकच आहे की भंतेजींचं जे कार्य होतं आपल्या ऐरोलीसाठी त्याचा एक जिवंत उजाळा म्हणा किंवा त्यांच्या कार्याची आठवण म्हणून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर अशा प्रकारचा कार्यक्रम ठेवल्याबद्दल मी नालंदा विपश्यना संघ आणि आमचे शिवसेना Navi Mumbai पक्ष या सगळ्यांचा मी आभार मानतो. धन्यवाद.
आज भदंत ज्योतिरत्न महाथेरोजी यांच्या निर्वाण सुखकामनासाठी अष्टपरिकाश सह महासंघदानाचा कार्यक्रम नियोजित केला आहे. मी नालंदा बुद्ध विहार येथे सर्व एवढे नागरिक जमलेले आहेत. आज त्यांच्या सुखसमृद्धीसाठी आम्ही प्रार्थना करण्यासाठी इथे जमलो आहोत. आजच्या दिवशी आमचे उपनेते विजयदादा चौगुले यांनी त्या सर्व भंतीजींसाठी एक उपहार आणि भेटवस्तू त्यांना देण्याचं आयोजन केलं आणि आम्हाला अभिमान वाटतो की आजच्या असा समाजाला धरून चालण्याचं काम आमचे साहेब नेहमीच करत असतात. आणि आजच्या दिवशी या कार्यक्रमाचं आयोजन करून नालंदा बुद्ध विहार येथील तथागत सर्व अनुयायी आणि अनुयायींनी जो उपस्थिती देऊन इथे या कार्यक्रमाची एक हातभार लावलाय, त्यासाठी मी मनोकामना करते. चिरशांती लागो. भंतीजींचं कार्य हे नेहमीच प्रेरित होतं आणि नेहमीच ते सर्वांना धरून काम करायचे. आम्ही नेहमीच त्यांना आमच्या विभागामध्ये कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमासाठी त्यांना आगमन द्यायचो की भंतीजी या आणि मार्गदर्शन ते नेहमीच करायचे. तर मी भंतीजींना हे करते, वंदन करते. आणि आज नालंदा बुद्धविहार येथे भंतीजींना अभिवादन करण्यासाठी पूर्ण जगभरातून सर्व भिक्षुक आलेले आहेत आणि इंटरनॅशनल जे असतात भंतीजी, ते सुद्धा आजच्या दिवशी इथे उपस्थित राहून भंतीजींना मानवंदना दिलेली आहे.